प्रेषित मोहम्मद यांच्याबाबत अपमानजनक वक्तव्य करणाऱ्या भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ता नुपुर शर्मा आणि नवीन जिंदल यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी मुस्लिम समाज बांधवांनी केली आहे. या संदर्भात मंगळवारी उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले की देशात सद्यस्थितीत सत्ताधारी भारतीय जनता पक्ष या सत्तारूढ पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते मुस्लिम विरोधी वातावरण तयार करीत आहेत, तसेच इस्लाम धर्मविरोधात विवादास्पद वक्तव्य करीत आहेत. त्यामुळे देशातील सामाजिक स्वास्थ्य धोक्यात आले असून नुपुर शर्मा आणि नवीन जिंदल यांनी मुस्लिम समाजाच्या भावना दुखविल्या आहेत. त्यामुळे त्यांना अटक करून त्यांच्या विरोधात कलम 153 अ, 153 ब, 295 अ, 504, 505 आणि 501 अ अन्वये गुन्हा नोंदविण्याची मागणी हाफिज जफर उबैद अन्सारी, शेख शरीफ उल हसन, मोहम्मद नवेद अथर, असलम पटेल, उमेर अहमद, खुबेब ताबिश खान, आबेदुल हक, फजल फारुकी यांच्या स्वाक्षरी आहेत. मोहम्मद फारुख, Vidarbha news, Khamgaon.